नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. निरूपा आता सत्याला म्हणू लागते, ए सत्या, तुला घराचे हप्ते फेडायची काय बी गरज नाही. माझा बबड्या आणि त्याची बायको देविका दोघेही हप्ते भरतील. त्यावर सत्या आता जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच निरूपा, अगं तुझा बबड्या आणि ही त्याची बायको बबडी दोघे खरंच काम करून हप्ते भरतील? अगं त्यांच्या तोंडाकडे बघून वाटतं का तुला असं? त्यांची नावं माहीत नाही आहे का निरूपा तुला? अगं बबड्या बबडी, बंटी बबली आणि फुसक्या आणि फुसकी यांच्याकडे बघून मला तरी नाही वाटत हे काम करतील आणि कर्ज फेडतील. अगं सांग की निरूपा. निरूपाला राग येतो तेव्हा ती म्हणू लागते, ए सत्या, माझ्या सुनेला काम करायची काय बी गरज नाही आहे. एक फोन जरी केला ना तरी तिचा बाप असा पैसा आणून फेकेल तिच्याकडे. असे म्हणून रागातच निरूपा तर रूममध्ये निघालेली असते. तेवढ्यात सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, असं जेवणाच्या ताटावरनं उठू नये, बैस बरं. तेव्हा निरूपा रागातच ओरडत म्हणू लागते, जेवा तुम्ही, मला नाही जेवायचं. असे म्हणून आतमध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ पंकजही तिथनं निघून जातो. पंकज मात्र सत्याकडे बघत हसत असतो. सत्याला खूपच राग येतो. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित, या असल्या लोकांकडे तू लक्ष देऊ नको बरं, तू जेवण करून घे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, तुझी बायको दिवसा ढवळ्या स्वप्न बघते. अरे तुझ्या सुनेच्या घरनं पैसा येणार आहे असं स्वप्न आहे तुझ्या बायकोचं. असे म्हणून सत्या जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस त्याला जोराचा खोकला येतो. तेव्हा मीरा पटकन त्याला पिण्यासाठी पाणी देते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित, आता सगळं टेन्शन सोडून दे आणि पटकन जेवण करून घे बरं. चल कामाचं नंतर बघूया, तुला नक्की काम मिळेल. मीराई आता सत्याकडे बघवत त्याला खुणवत असते. तर इकडे आता रिया रवीला म्हणत असते, रवी, इतक्या दिवस आपण आपल्या घरच्यांना ओळखतसुद्धा नव्हतो. तुझ्या घरच्यांचे प्रॉब्लेम कधी माझे व्हायचे आणि माझ्या घरच्यांचे प्रॉब्लेम कधी तुझ्या व्हायचे हे कळतसुद्धा नव्हतं. पण आज जेव्हा आपली फॅमिली आपल्या एकमेकांसमोर आली तेव्हा आपल्यातलं हे नातं संपतंय रवी. नाही नाही रवी, आपण असं नाही करू शकत. हे बघ रवी, आपल्या घरच्यांच्या भांडणामुळे आपण आपलं नातं इथे नाही थांबवू शकत रवी. तू मला एकदाच सांग, तुझं माझ्यावरती खरंच प्रेम आहे की नाही? जर तुझं माझ्यावरती प्रेम नसेल तर मी तुला आयुष्यात कधीही माझं तोंड दाखवणार नाही रवी. पण तुला आज खरं सांगायचं आहे रवी, सांग ना, नाही आहे का तुझं माझ्यावरती प्रेम? आणि जर रवी तुझं खरंच माझ्यावरती प्रेम असेल ना तर मी आयुष्यात कधीही तुझी साथ सोडणार नाही. नाही जगू शकत रवी मी तुझ्याशिवाय. अरे रवी, सांग ना, काय आहे तुझ्या मनात? खरं खरं सांग, आज मला कळायलाच हवं. असे आता रिया रवीला म्हणत असते. रवी मात्र गप्प बसून असतो. त्याच वेळेस आता रिया पटकन रवीचा मोबाईल त्याच्या हातात देते आणि म्हणू लागते, ठीक आहे रवी, आता निर्णय तुला घ्यायचा आहे. तुला आपलं प्रेम असंच इथे थांबवायचं आहे की ते पुढे न्यायचं आहे हे तुला ठरवायचं आहे. पण रवी, मी नाही जगू शकत रे तुझ्याशिवाय. तुला शपथ आहे आपल्या मैत्रीची. आपण जेव्हा जेव्हा जे काही भेटलो, जे काही क्षण आपण अनुभवलेत ना, त्या सगळ्या क्षणांची शपथ आहे रवी. पण आज तुला खरं सांगावंच लागेल, तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही हे सांग रवी पटकन, असे आता रिया रवीला विचारू लागते. तर इकडे सत्या आता जेवण झाल्यानंतर पुन्हा घराबाहेर पडलेला असतो. आता तो पुन्हा सगळीकडे काम शोधाशोध सुरू करतो. तेवढ्यात आता त्याला रम्याचा फोन येतो. तेव्हा रमी म्हणू लागतो, अरे सत्यदादा कुठे आहे तू? अरे लवकर ये, इकडे एका ठिकाणी काम आहे, आपल्याला तिकडे जावं लागेल. त्यावर सत्य खुश होत म्हणू लागतो, हो का रम्या, अरे जे काही काम असेल ते करायला मी तयार आहे. आपण डॉक्टर आहोत, गाड्यांचा डॉक्टर. अरे अशी गाडी चुटकीसरशी नीट करून देऊया, त्यामुळे कुठे काम लवकरात लवकर जाऊया. तेव्हा रम्या म्हणू लागतो, ये की भावा मग माझ्याकडे, आपण त्या माणसाला भेट घेऊया आणि ठरवून टाकूया. तेव्हा लगेच सत्या आता धावतच रम्याकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे रवीला आठवू लागतं की जेव्हापासनं रिया त्याच्या आयुष्यात आलेली असते तेव्हापासनं त्याचं आयुष्य खरंच खूप छान असं झालेलं असतं. त्या दोघांना भेटलेले सगळे काही क्षण आता रवी आठवू लागतो, कसं रियाने त्याला गिफ्ट दिलेलं असतं. त्यानंतर रवीनेही रियासाठी खूप छान असा केक बनवलेला असतो आणि स्वतःच्या हाताने रियाला भरवलेला असतो. आणि त्यानंतर कसं रवीने रियाला प्रपोज केलेलं असतं, रियानेही या सगळ्याला होकार दिलेला असतो. दोघांच्या प्रेमाची कशी सुरुवात झालेली असते हे सगळे काही क्षण रवी आठवतो. रवीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी आठवले ना, मग तुला या सगळ्या क्षणांची शपथ आहे, तुला आज खरं सांगायचं रवी, सांग ना तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही रवी? रवी मात्र लगेच रियाचे हात बाजूला झटकवतो. आता मात्र रियाला खूप वाईट वाटतं, कारण रवीचं आपल्यावरती प्रेमच नाही आहे की काय असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस रवी लगेच तिथनं थोडासा बाजूला जातो. त्यावर रिया म्हणू लागते, म्हणजे रवी काय म्हणायचं आहे तुला, नाही आहे का तुझं माझ्यावरती प्रेम? त्याच वेळेस पटकन आता रवी रियाजवळ येतो आणि तिचे हात हातात घेत म्हणू लागतो, नाही नाही रिया, माझं खरंच खूप प्रेम आहे गं तुझ्यावर, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, मला तू हवी रिया माझ्या आयुष्यात, असे म्हणून आता लगेच पटकन रवी ते रियाला मिठी मारतो. तेव्हा रिया म्हणू लागते, आहे ना रवी आपलं प्रेम, मग इथून पुढे आपण कधीही वेगळं व्हायचं नाही, आपण दोघे एकमेकांबरोबरच असणार, असे म्हणून आता दोघेही घट्ट एकमेकांना मिठी मारतात आणि रडत असतात. तर इकडे आता सत्या आपल्या मित्राकडे येतो आणि म्हणू लागतो, अरे रम्या सांग की भावा कुठे काम आहे, कुठला माणूस येतो? त्यावर लगेच रम्या म्हणू लागतो, अरे आहे माझ्या एक ओळखीचा आणि मी त्याला फोन केला ना तेव्हा तो म्हणाला की माझ्याकडे गाड्यांची खूप कामं असतात आणि त्यालाही एका माणसाची गरज आहे, तो शोधात आहे एका माणसाच्या, म्हणून म्हटलं की चला सत्यादादालाही काम मिळून जाईल, मग मी तुझं नाव ठा सांगून ठेवलं आहे हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं झालं बाबा की निदान काम तरी मिळेल. तेव्हा लगेच आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, बरं होईल एकदाचं जर काम मिळालं ना तर या निरूपा आणि फुसक्याची बोलती त्यां बंद होईल.
त्याच वेळेस रम्याचा तो मित्र येतो. तेव्हा रम्या म्हणू लागतो, अरे भावा मी बोललो होतो ना तुला, हे बघ सत्यदादा आलाय, सत्यदादाला कामाची गरज आहे, तुझ्याकडे गाड्यांचं जे काही काम असेल ना सत्यदादा एक मिनिटात करून टाकेल बरं का, गाड्यांचा डॉक्टर आहे, अरे नुसती गाडी बघितली तरी काय प्रॉब्लेम आहे त्याला समजतं बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाबा काही विषयच नाही, जेवढ्या समध्या गाड्या असतील ना त्या सगळ्यांची कामं मी करून टाकेल, सांग पटकन कुठे काम. त्यावर लगेच आता रम्याचा तो मित्र म्हणू लागतो, अरे भावा बरं झालं, मला पण एक माणसाची गरजच होती, कारण माझ्याकडे भरपूर गाड्या असतात ना आणि एवढ्या गाड्यांचं काम करणं माझ्याच्याने शक्य होत नाही, बरं झालं तू भेटला, चल आता मी तुला सांगतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे सांग की बाबा कुठे गाड्या आणि काय काम करायचंय. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, गाड्या धुवायचं काम करायचंय. आता सत्याला आणि रम्याला तर धक्काच बसतो, काय गाड्या धुवायचं काम? तेव्हा लगेच रम्या म्हणू लागतो, ए भावा अरे मला वाटलं गाड्या ठीक करायचं काम आहे, अरे आमचा सत्यदादा डॉक्टर आहे, डॉक्टर मॅकॅनिकल, आणि तू काय सांगतोय त्याला कामं गाड्या धुवायची, हे असली कामं आमचा सत्यदादा करणार नाही हं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे माझ्यावरती काय ओरडतोय, आता माझ्याकडे जे काम आहे ते मी सांगायलोय ना, माझ्याकडे गाड्या धुवायचंच काम आहे दुसरं नाही. तेव्हा लगेच आता रम्या म्हणू लागतो, नाही जमणार, आमचा सत्यदादा असलं काम करणारच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब रम्या, हे बघ शांत हो, अरे कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं रे, हे बघ आत्ता मला काम मिळणं खूप महत्त्वाचं आहे, सगळीकडे वनवन भटकलो पण कुठेही काम मिळालं नाही आणि आत्ता पैसे कमावणंही खूप महत्त्वाचं आहे रे, मला पैसे हवेत, त्यामुळे मी हे काम करायला तयार आहे. तेव्हा रम्या म्हणू लागतो, पण सत्यदादा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू काळजी करू नको, चल भावा कसं काम करायचं मला सांग की. त्यावर तो माणूस आता लगेच इकडे गाड्यांकडे सत्याला घेऊन येतो आणि एक बादली भरून आणि एक कपडा घेऊन येतो आणि सांगू लागतो, आधी कोरड्या कपड्याने अशी गाडी झटकून काढायची आणि मग ती वल्ल्या कपड्याने छान अशी पुसून काढायची, काचा वगैरे सगळं काही पुसायचं, आतमध्ये थोडं डस्टिंग करायचं, पण कुणाच्याही काही वस्तूला हात लावायचा नाही हं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाबा जमेल मला. त्यावर आता लगेच रम्या आणि तो माणूस तिथेच बाजूला उभी राहून सत्याकडे बघत असतात. सत्या आता मस्त गाडी पुसून घेतो आणि त्यानंतर पाण्याने धुवू लागतो. तेव्हा लगेच आता सत्याला आठवतं, सत्याने जेव्हा त्याची गाडी घेतली असते तेव्हा कशी दरवेळेस सत्या त्याची पूजा करायचा, कशी त्याची छान अशी काळजी घ्यायचा. मीरानेही सत्याला त्याची गाडी नीट करून दिली असते तेव्हा सत्या किती खुश झालेला असतो आणि आपल्या गाडीला कशी मिठी मारतो हे सगळे काही क्षण आता सत्याला आठवू लागतात. त्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, अरे भावा कसला विचार करत बसलाय, अरे आवर की पटपट, अशाने कधी गाडी पुसून होईल, आवर पटपट. आता सत्याने छान अशी गाडी पुसलेली असते. तर इकडे आता पंकज मात्र रूममध्ये बसून मस्त हसत असतो. तेवढ्यात देविका येते आणि म्हणू लागते, बेबी अरे काय झालंय, आज खूपच खुश दिसतोय, काय झालंय? तेव्हा लगेच पनोती असे म्हणत आता पंकज जोरजोरात हसू लागतो. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, काय झालंय आता त्या पनोतीचं सांगशील का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं त्याला जेवणाच्या ताटावरती असं काही सुनावलंय ना मामानी मी, बघ खरंच त्याचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. इतर वेळेस खूपच वरवर चढचढ करत असतो ना, आज त्याला असं खुडवलंय ना की गप्पच बसला होता. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, खरंच पंकज? त्यावर पंकज म्हणू लागतो, हो देविका, तू तिथे पाहिजे होती, खरंच तुलाही खूप मजा आली असती गं. त्यावर लगेच आता इथे देविका म्हणू लागते, बरं झालं त्या सत्याला ना असंच करायला पाहिजे. ती मीरा आजकाल किती बोलतेस, ती चुरू चुरू सारखी बोलतच असते. पण पंकज बरं झालं त्या सत्याची गाडी विकली ते, आता घर खर्च तू चालवणार, त्यामुळे तुझं वजन वाढणार ना, मग आपण त्या सत्याला काही बोलू शकतो ना. तेव्हा पंकजला तर ठसकाच लागतो, अरे बापरे मी घर खर्च चालवणार. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय झालं पंकज, अरे तुला पाणी हवं आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही नाही नकोय पाणी मला. तेवढ्यात देविका म्हणू लागते, पंकज कधी एकदा तो क्षण मुवमेंट करेन ना असं झालंय, तू घर खर्च करशील आणि तो पनोती तुझ्या हातचं फुकटचं खाणार, खरंच मला हे सगळं कधी बघेन ना असं झालंय. त्याच वेळेस आता देविका आपल्या पर्समधनं बरेच काही पैसे काढते, पाचशेंच्या भरपूर नोटा असतात. आता मात्र देविकाकडे एवढे पैसे बघून आता पंकज तर मात्र इकडे त्या पैशांकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस आता तो देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे डार्लिंग, तुझ्याकडे एवढे पैसे आहेत, मला दे ना गं दोन तीन हजार प्लीज. तेव्हा लगेच देविका हसत म्हणू लागते, पंकज माझी चेष्टा करतोय का? अरे तुझा पगार झाला असेल की, आणि तरीही मुद्दाम म्हणतोय ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ना देविका, खरंच मला पैशांची गरज आहे गं, दोन तीन हजार दे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, उगाच खोटं नाटक काही बोलू नको हं. त्याच वेळेस आता निरूपा दरवाज्यातनं त्या दोघांचंही सगळं काही बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही ना देविका, अगं माझा पगारच झाला नाही, हजार रुपये दे ना गं प्लीज मला. तेव्हा देविका म्हणू लागते, काय तुझा पगार झाला नाही? अशी कशी कंपनी आहे रे तुझी, एवढ्या दिवसापासून फुकट काम करून घेताय का? पगार द्यायला काय होतं त्यांना? अरे तू मागत नाही का पगार? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मागतोय ना, पण पगारच करत नाहीये. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ एक काम करूया, आपण तुझ्या बॉसची गाठ घेऊया, मी सांगते त्यांना तुझा पगार द्यायला, कसे देत नाही ना तेच बघते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही देविका, अगं पगार होईल, पण तोपर्यंत मला खर्चासाठी पैसे लागतायत गं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही पंकज मी नाही देऊ शकत, मला पार्लरचं सामान आणायचं आहे आणि मग मला कमी पडतील, त्यामुळे मी तुला पाचशे रुपयेसुद्धा नाही देऊ शकत. तेव्हा पंकज मात्र आता बायकोसमोर हात पसरत किरवाणी म्हणत असतो. त्याच वेळेस आता इकडे निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, या बबड्याला ना कवडीची सुद्धा अक्कल नाही.
बायकोसमोर भीक मागायला याला लाज नाही वाटत का? आता निरूपा पटकन हजार रुपये घेऊन येते आणि म्हणू लागते, बबड्या अरे हे घे, तू मला त्या दिवशी खर्चण्यासाठी पैसे दिलते ना, हे पैसे तुझे राहिले होते द्यायचे, हे घे. तेव्हा लगेच आता देविका तर निरूपाकडेच बघू लागते. त्यावर आता निरूपा पंकजला खुणावत म्हणू लागते, अरे दिले होते ना त्या दिवशी, आठवतं की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो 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 मम्मा, मला आठवलंच नाही, विसरलो होतो मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ देविका किती विसरभोळा आहे हा, मला कितीदा पैसे देतो आणि त्याच्या लक्षातच राहत नाही. आणि त्या पनोती आणि फुलवालीलाही कितीदा तरी वेळा पैसे दिलेले पण तरीही याच्या लक्षात राहत नाही, असाच आहे हा विसरभोळ्या. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बरं ठीक आहे आई, चला मला पार्लरचं सामान आणायचं आहे, मला उशीर होतोय, मी निघते असे म्हणून देविका तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा thank you खरंच मला पैसे दिल्याबद्दल. असे म्हणून पंकजही रूममधनं निघालेले असतानाच देविका जोर तुझ्या कानाखाली देण्याआधीच मी इथे पोचले पंकज, एवढं विसरू नको. अरे बायकोकडे भीक मागताना लाज नाही वाटत तुला, काम नाही करता येत का? असे आता निरूपा पंकजला म्हणू लागते. त्याच वेळेस इकडे आता सत्याची गाडी पुसून झालेली असते. तेव्हा लगेच तो गाडीचा ड्रायव्हर म्हणजेच त्या गाडीचा मालक तिथे आलेला असतो. त्यावर सत्या पटकन खिशातनं चावी देतो आणि त्या माणसाकडे देत म्हणू लागतो, साहेब झाली बरं का तुमची गाडी पुसून. तो माणूस जरा खडूसच असतो. तेव्हा लगेच तो गाडी बघ कडे बघत सत्याला म्हणू लागतो, चांगली पुसली नाही गाडी, काचा तर घाणच दिसतायत मला, पुसून घे परत. आता सत्या पुन्हा त्या माणसाच्या सांगण्यावरून काचा पुसू लागतो. आता सत्याने सगळ्या काचा पुसलेल्या असतात. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का, अजूनही व्यवस्थित झाल्या नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो असं काय करताय, खरंच व्यवस्थितच पुसले आहे मी, दोनदा तीनदा पुसले आहे. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, अजून एकदा पुस जा. आता मात्र रम्या आणि तो माणूस ज्याच्याकडे सत्या कामाला आहे ते दोघंही एकटक त्या माणसाकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या मात्र शांतपणे आता त्या माणसाने सांगण्यानुसार दोन तीनदा गाडी डबल पुसू लागतो. तेवढ्यात इकडे आता घरी पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा असं काय करते, आता तर तुम्हाला हजार रुपये दिले होते ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बाबड्या जरा थोडीशी लाज वाटू दे, अरे एवढ्या दिवस झाले नोकरी नाही आहे, नोकरी शोध ना. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा काय करू, नोकरी भेटतच नाही. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अरे मेहनतीने काहीतरी काम करायचं शिक जरा, त्या पनोतीकडे बघ, अरे तो सत्या त्याने आपली गाडी विकली पण हातपाय खुडायचं काही थांबवलं नाही, अरे सारखे हातपाय मारत असतो, अरे तू पण काहीतरी शिक त्याच्याकडनं, अरे बघ त्याच्याकडनं त्याची गाडी गेली पण सारखी आपलं काम शोधतो इकडे तिकडे आणि लवकरात लवकर तो काम शोधून पैसे मिळवेल, मेहनती तो सत्या, तुला समजत नाही का पंकज? अरे आजपर्यंत अख्खं घर चालवत आलाय तो आणि इथून पुढे तोच चालवेल हे मला नक्की माहिती आहे. आणि तू तू काय करत असतो रे?
तू सारखा फुकटचं गिळत असतो आणि माझ्याकडनं घेतलेले पैसे संपवत असतो. अरे कधी अक्कल येणार आहे रे पंकज तुला, आता सुधार तू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मामा पण मी काय करू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे ती मीरा बघितली ना, अरे आपण कितीही सत्याला काय काय बोललो पण ती मीरा पटकन त्या सत्याची बाजू उचलते आणि कशी आपल्याला बोलून गार करते माहिती आहे ना. आणि तुम्ही दोघं काय करता, काय करता तुम्ही दोघं सारखे पैशावरनं कशावरनं भांडत असतात. याला कुठे नवरा बायकोचं नातं म्हणतात का? अरे त्या मीरा आणि सत्याकडनं शिका नवरा बायकोचं नातं काय असतं ते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मामा पण मी तरी काय करू? अगं आज आजकाल बेरोजगारी खूप वाढली, माझ्याकडे काही कामच नाही आहे. आणि हे बघ मामा, मी माझा स्वतःचा बिझनेस करणार होतो पण आता ते सगळं काही स्वप्न धुळीस मिळवून गेलं आहे गं. त्यामुळे मी काय करू मामा, माझ्याकडे खर्चायलाही पैसे नाही आहे गं. असे म्हणून पंकज आता रडण्याचं नाटक करू लागतो. तेव्हा निरूपा लगेच ते पैसे आता पंकजच्या खिशात घालते आणि म्हणू लागते, राहू दे तुझ्याकडे. त्याच वेळेस निरूपा बाहेर जाताच आता पंकज मात्र स्वतःशीच जोरजोरात हसू लागतो. तर इकडे आता तो माणूस सारखा सारखा सत्याला गाडी पुसायला लावत असतो. त्याच वेळेस आता रम्याचा मित्र सत्याच्या कानात येऊन म्हणू लागतो, अरे भावा गाडी पुसून झाली की त्या साहेबांना सलाम मारायचा, मग बघ कसे लगेच तुझं काम थांबवतील. त्याच वेळेस गाडी पुसून होता सत्या तर त्या माणसाला सलाम मारतो आणि म्हणू लागतो, साहेब झाली बरं का तुमची गाडी पुसून. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, समजलं ना आता, पुढच्या वेळेस गाडी पुसली की लगेच असा सलाम मारायचा. असे म्हणून तो माणूस तिथं निघून जातो. त्याच वेळेस रम्याचा मित्र म्हणू लागतो, अरे या असल्या श्रीमंत लोकांना ना गरिबांची किंमत नसते रे. गरिबांनी एक सलाम जरी मारला ना तरी त्यांना असं मोठं झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेव, सलाम मारायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्याने दुसरी गाडी पुसलेली असते. तो माणूस आता सत्याला पैसे देतो आणि तिथनं निघणार, तेच लगेच आता धूमकेतू तिकडे येते. आता मात्र सत्या पटकन त्या गाडीच्या पाठीमागे जाऊन लपतो, कारण धूमकेतूने जर मला असं गाड्या पुसताना बघितलं ना तर अवघड होऊन जाईल. तेवढ्यात मीरा मात्र आता सत्याच्या गाडी साफसफाई करत असतो ना त्या गाडीच्या हाराची ऑर्डर घेऊन आलेली असते. तेव्हा तो माणूस आता मीराकडनं हार घेतो. मीरा आता तिथेच आपल्या पर्समध्ये पैसे ठेवते. त्याच वेळेस तो माणूस गाडी चालू करून तिथनं निघून जातो. आता मात्र सत्या त्या गाडीच्या आड लपलेला असल्यामुळे आता तो धूमकेतूला दिसू लागणार आणि आता मीरासमोर सत्याचं सत्य कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.